तर राम राम भावना, तुम्ही कसे आहात? I hope तुम्ही सर्व छान असाल. तर काल आणि आज आपण व्हिडिओ सोडायला इथं आलतो. 2 दिवस झाला आपण इथेच येतो, कारण लाईट जाते आणि लाईटवरती तो वायफाय चालतो, मामाचा वायफाय. बाकी इथं 5G येतं, त्याच्यामुळं आपण इथे येऊन बसतो. आपल्याला घरी बोलवलेलं आहे, रानात जायचं, शेतामध्ये जायचं. लाईट जर असली तर आपल्या इकडे यावं नाही लागत, घरूनच सोडतो व्हिडिओ. तरी आत्ता आपण जात आहोत घरी. आपण आंघोळ पण नाही केली, आपल्याला आंघोळ करायची घरी जाऊन अजून. त्या गोण्या टाकल्या आपण, खताच्या गोण्या त्या, आणि त्या कांद्याला टाकायच्या. काय हॅलो काय?
पोरगी कुठे गेली?
कोण पोरगी?
ती तू.
कोण पोरगी? तू किती वेळ आहे तू? तुला पोरी बिरी काढायच्या तू काय?
तू ती एक पोरगी होती.
मीन पोरगी.
हा.
समोर आपण खताच्या गोण्या उतरल्यात, मामा पण चाललेत. आपल्याला जायचं तूर भरायला. हा समोरच्या गोण्यात पूर्ण तूर आहे आणि ही यांची तूर. बाकी याच्यात 2 टाकल्यात, बाकी अजून त्या भरू मग जाऊ. आपल्या फोनला तशी चार्जिंग पण नाही आहे. चार्जिंग पॉईंट म्हणजे पिन आहे ही, चार्जिंग पॉईंट फोनला आहे. तर आता लावू आणि भरू गोण्या, भरपूर गोण्या आहेत त्याच्या. टेम्पोमध्ये पूर्ण तूर भरली आपण आणि आपण चाललो दारे धरायला. दारे पाणी कांद्याला तिथं खत टाकतायत, तिथं आपल्याला दारे धरायचे. ओके, आता हा मार्केटला जाईल टेम्पो, टेम्पो मार्केटला जाईल. त्याच्यात तूर आहे, हा तूरच आहे फक्त. तरी जाऊ आता आपण समोर. तर याच्यात पाणी चालू आहे, पाणी तिथं चालू आहे, तिथून इथे पाणी आणि इथं ह्या सरीमध्ये लावलं आहे. आता दुसरी सरी, तिसरी सरी, अशा अशा घ्यायच्या. आपण आज पण आंघोळ नाही केली, कामामुळे आपल्याला टाईम भेटत नाही.
बाकी काय आता पाहू किती टायमात होतं हे. मग मग आपल्याला पोहायला जायचं आहे, एवढं नक्की नाही पण जायचं आहे. अजून लांब आहे. तुम्ही म्हणता काय खातोय, हातात चिचुके आहेत आणि तोंडात मध्ये पण चिचुकाच आहे. आता दुसरं बार दिलं, चिचुका खातोय. चिंचेला जो चिंचेच्या आतमध्ये असतो त्याला चिचुका म्हणते. बाकी काही जागेवरती काही वेगळं पण म्हणत असेल, पण आपल्याला नाही म्हणजे एवढं. बाकी आता होतंय पाणी, म्हणजे जाऊ राहिलं आता, सोडलं त्याच्यात. ते आत्ता जे आपण कांदे लावले होते, अडगावला गेलेलो कांद्याचं रोप आणायला, याच्या आधीच्या व्लॉगवरती सांगितलेलं आहे मी ते, म्हणजे जाताना पण दाखवलेलं आहे आणि ते रोप पण दाखवलेलं आहे. तेवढ्या कांद्याला दिले पाणी. बाकी आता इथनं बंद करतील डायरेक्ट. आता पलीकडे घ्यायचं आहे, तिकडं घ्यायचं आहे पाणी. आता तिकडे घ्यायचं म्हणजे तिकडं पण कांद्यालाच द्यायचं. सगळीकडे कांदेच आहेत. तिथं आपण सोलर चालू करतो, जातो तिथं, तिथं घेतलेलं आज पाणी. पाणी इथं नाही, इथे खत टाकायचं जे आपण सकाळी आणलं होतं ते खत इथं टाकायचं. ह्या कांद्याला खत टाकायचे ते, आणि पाणी पण तिकडंच भिजवायचे होते तिथले कांदे. तर आता आपण घरी चाललो. ही राहिली गाडी पिकअप. तिथं खत वगैरे शिपलं. खत शिपताना व्हिडिओ नाही काढला कारण हात एकदम खराब होतात. मामी इथं बसतात आणि हा राहिला पहिलवान. तर आता जाऊ आपण घरी. हातपाय वगैरे धुतले आणि आता आपण मित्रापाशी आलो, तर बसू थोडं मित्रांपाशी. तर खाली जाऊ बसू मित्रांपाशी. थोड्या टायमाने जेवायला फोन येईल, थोड्या टायमाने म्हणजे 10-15 मिनिटांनी अजून. पण म्हणल्याप्रमाणे आपल्याला 15 मिनिटांनी बरोबर फोन आलता, बरोबर 15 मिनिटांनी. तर आता आपण घरामध्ये आलो, आपल्याला जेवायला जायचं खाली, खाली जायचं जेवायला. उजवा हात, डबल उजवा हात, मग खाली आतमध्ये जेवू आपण, काय काय नाही पाहू जेवू.
हे आत्ता आपण जेवण केलं, आत्ताच आपण जेवण केलं. भाजी, भाकरी, दूध, भाकरी खाल्ल्या. आणि आत्ता आपण थोड्या वेळाने झोपू, तसं एडिटिंग वगैरे करून. बाकी उद्या तसं आपण तो पेपर दिला नाही आहे, आपल्याला सरांना फोन लावावा लागेल. आत्ता नाही, मला वाटतं मार्क जातील ते, आपणच गेलो नाहीत, ती पण आपली चूक आहे. बाकी काही नाही, तसं काय होतं आहे काय नाही. पेपरचं मला नाही वाटत आता मला देतील आणि मी पण जाईल म्हणून. तरी काही नाही, आता आपण थोड्या वेळाने झोपू, एडिटिंग वगैरे करू आणि मग भेटू तुम्हाला एक उद्याच्या नवीन व्हिडिओवरती. जय शंभूनारायण.